नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ऋषी पंचमीची भाजी. ऋषी पंचमी हा सण भाद्रपद शुक्ल पक्ष पंचमी तिथीला साजरा केला जातो आणि या दिवशी पाळल्या जाणाऱ्या व्रताला ऋषी पंचमी व्रत म्हणतात. तर या व्रताचं नियम असं म्हणजे ह्यामध्ये मीठ वापरण्यास मनाई आहे आणि या व्रतामध्ये नांगरलेल्या शेतातून निर्माण झालेल्या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या जातात. त्यामुळे नांगरलेल्या शेतातील भाज्या व फळांचा या दिवशी अन्नात वापर होत नाही. हे शेताची नांगरणी करताना बैलाचे पाय ज्या धान्याला लागतात आणि नांगराचा वापर केलेले अन्नपदार्थ ऋषी पंचमीच्या दिवशी खाल्ले जात नाहीत अशी प्रथा आहे. म्हणूनच या दिवशी रानभाज्या आणि कंदमुळे खाल्ली जातात आणि ऋषी पंचमीच्या दिवशी काही ठराविकच भाज्या खाल्ल्या जातात, तसेच भाकरी. सो ह्या दिवशी बनवली जाते म्हणजे मुख्य भाजी ती त्यात अळूचा वापर मुख्य प्रमाणात केला जातो आणि या सगळ्या म्हणजे वेगवेगळ्या भाज्या असतात, त्या एकत्र करून बनवल्या जातात. सो आणि गणेशोत्सव दरम्यान पावसाळा असतो आणि पावसाळ्यात अनेक पालेभाज्या सहज उपलब्ध असतात आणि त्या भाज्यांचा वापरसुद्धा ऋषींच्या भाजीमध्ये केला जातो. सो म्हणजे हंगामी भाज्या यांचा वापर केला जातो आणि अशी ही पौष्टिक भाजी एवढी चविष्ट असते की तुम्हाला तोंडाला आवर घालू शकणार नाही. केवळ शास्त्र म्हणून नव्हे तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ऋषीपंचमीची भाजी ही एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे.